नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता उन्हाळ्याचा सीझन तर चालूच आहे, सोबतच बाजारात ताज्या ताज्या कैऱ्यासुद्धा येत आहेत. आणि कैरी म्हटलं की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी हे सुटतंच. आणि आम्ही गावाकडे असल्यामुळे आमच्या दारात जे कैरीचं झाड आहे त्या झाडाला तर भरपूर अशा कैऱ्या लागलेल्या आहेत. तर त्याच कैरीचं आपण आज हे रोजच्या वापरात म्हणजे रोजच्या खाण्यासाठीचं लोणचं कसं बनवलं आहे ते पाहूयात. हे लोणचं अगदी वर्षभर टिकत नाही आणि जे वर्षभर टिकणारं लोणचं ते खाण्यासाठी लगेच तयार होत नाही, त्याला मुरण्यासाठी एक महिना तरी द्यावाच लागतो. तर हे आज आपण लोणचं पाहणार आहोत. ते टिकण्याचा प्रश्न सोडाच, तुम्ही केलं तर ते लगेचच संपून जातं. तर ते कसं केलं आहे ते आज आपण पाहूयात. अगदी आपण जेवायला ताटं वाढलेली आहेत आणि त्याच टायमाला हे लोणचं आपण करू शकतो. झटकेपट होणारं असं हे लोणचं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर अजून आपला चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लहानपणी हे लोणचं आम्ही खूप खाल्लेलं आहे आणि खास करून त्याची मज्जा हे असं हलवण्यामध्ये आपला जो डबा असतो त्यात यायची, त्याचा आवाजसुद्धा अगदी वेगळाच असायचा. तर दिसायलाही तितकंच सुरेख असं लोणचं आज आपण तयार करणार आहोत. तर बरेच जणांना ही पद्धत माहीत असेल नसेल, पण मी हे माझ्या पद्धतीने केलेलं लोणचं आहे. म्हणजेच अगदी लहानपणापासून मम्मी घरात करत आलेली आहे, ते पाहत आलेले आहे. तर तेच लोणचं आज आपण पाहूयात कसं केलं. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक कैरी. तर या कैरीचे अगदी आपल्याला छोटे छोटे असे काप करून घ्यायचे आहेत. कैरी मी आधी स्वच्छ धुतली होती बरं का. धुतल्यानंतर ना त्याचे आपल्याला छान असे छोटे काप करून घ्यायचे आहेत. एकदम ताजी अशी ही कैरी या इथे वापरलेली आहे आणि याला कडकच कैरी लागते, जी की थोडीफार पिकलेली असते ती नाही चालत. तर त्या कैरीचे काप केले होते, त्यामध्ये आपण घातलेली आहे हळद. हळद घातल्यानंतर ना यामध्ये आपल्याला घालायचा आहे मसाला. तर हा मसाला तुमच्या घरात जो तुम्ही वापरता तो कुठलाही मसाला या इथे आपण वापरू शकतो. तर मसाला घातल्यानंतर ना यामध्ये घातलेला आहे मीठ. यानंतर ना आपल्याला हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. जर समजा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण एकजीव करता नाही आलं तर आपण त्याच्यावर झाकणी ठेवून ते एकजीव करू शकतो. यानंतर ना मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तेल अगदी कडकडीत गरम झाल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी देऊन घ्यायची.
जिरी मोहरी छान अशी तडतडली की त्याची फोडणी छान बसते. आता ही जिरी मोहरीची फोडणी आपण जे कैरी कैरीमध्ये तिखट मीठ घालून घेतलेलं आहे त्यामध्ये घालून घेऊयात. यामध्ये हे मिश्रण ओतल्यानंतर ना आपल्याला पुन्हा ते एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी जर बाकीचं थोडंसं तेल किंवा मोहरी वगैरे राहिली होती त्यामुळे त्या कढईमध्ये मी पुन्हा त्या लोणच्याच्या फोडी घालून घेतल्या कैरीच्या आणि ते पुन्हा एकजीव करून घेतलं. तर आता हे मी चमच्याच्या साहाय्याने सुद्धा हलवून घेणार आहे. चमच्याच्या साहाय्याने मी आधीच म्हटलं होतं की ते एकजीव होत नाही, तर त्याच्यावर मी अशा पद्धतीने झाकण ठेवून अशा पद्धतीने मी आता या इथे एकजीव करून घेतलेला आहे. तर अगदीच आपण जेवायला बसलो आहे आणि लोणचं करायचं जर आधी विसरलं असाल तर अशा पद्धतीने लोणचं नक्कीच करून पहा. आणि याला फोडणीची कैरीसुद्धा म्हणतात. जर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Bye bye.